रुन झुन रुन झुन पाय पैजन वाजती, रुन झुन रुन झुन पैजन वाजती. शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती. पिवळा पितांबर तुझ्या कमरेला पट्टा, पिवळा पितांबर तुझ्या कमरेला पट्टा. डोईवर मुकुट तुला शोभतो किती, डोईवर मुकुट तुला शोभतो किती. रुन झुन रुन झुन पैजन वाजती, रुन झुन रुन झुन पैजन वाजती. शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती. पायी पैजन तुझ्या नाकात नथ, पायी पैजन तुझ्या नाकात नथ. हिरवा हिरवा चुडा तुला शोभतो किती, हिरवा हिरवा चुडा तुला शोभतो किती. रुन झुन रुन झुन पैजन वाजती, रुन झुन रुन झुन पैजन वाजती. शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती. बिंदी बीजवर तुझ्या भांगात मोती, बिंदी बीजवर तुझ्या भांगात मोती. कुंकवाचा टिळा तुला शोभतो किती, कुंकवाचा टिळा तुला शोभतो किती. रुन झुन रुन झुन पैजन वाजती, रुन झुन रुन झुन पैजन वाजती. शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती. अंगावर सर्प तुला शोभतो किती, गजचर्म व्याघ्रांबर त्रिशूळ हाती, गजचर्म व्याघ्रांबर त्रिशूळ हाती. अंगावर सर्प तुला शोभतो किती, अंगावर सर्प तुला शोभतो किती. रुन झुन रुन झुन पैजन वाजती, रुन झुन रुन झुन पैजन वाजती. शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती. काखेमध्ये झोळी तुझ्या डमरू हाती, काखेमध्ये झोळी तुझ्या डमरू हाती. निळा निळा कंठ तुला शोभतो किती, निळा निळा कंठ तुला शोभतो किती.
माथ्यावरी जटा अंगी विभूती, माथ्यावरी जटा अंगी विभूती, रुद्राक्षाच्या माळा गळा तुला शोभते किती, रुद्राक्षाच्या माळा तुला शोभते किती. ऋण झुन ऋण झुन पैजन वाजती, ऋण झुन ऋण झुन पैजन वाजती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती. तिसरा डोळा उघडून नाचे शंकर, तिसरा डोळा उघडून नाचे शंकर, त्याला विनवितो नर हरी सोनार, त्याला विनवितो नर हरी सोनार. ऋण झुन ऋण झुन पैजन वाजती, ऋण झुन ऋण झुन पैजन वाजती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती, शंकराच्या अर्ध्या अंगी नाचे पार्वती.
आजीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.